कोळी आपली जिताडी खाड्या पाण्याची आहे का ती फाळ आहे.
ओके
1 फुटाची एक सुरमई आपल्याकडे असते. 1 किलोचा एक पॉपलेट असतो माझ्याकडे.
ओके ओके, बरोबर.
आपल्या आमच्या आगरी लोकांची शान आहे हा का.
ओके, खाडीच्या चिंबोऱ्या आपल्या.
हा खाडीचे चिंबोरी आपल्या. ते आता 2 किलोची एक चिंबोरी मी ऑर्डर केलेलं आहे.
हां हां,
दालमुंडी आहे, ही दालमुंडी आमच्या आगऱ्यांची शान आहे हा. हे हळदीला आमचं स्पेशल आहे.
चला दालमुंडी.
हा डाळ सुरमई कोळीवाडा.
हां, काय आहे? सुरमई कोळीवाडा.
हा तुझ्याकडे सुरमई थाळी आहे ही.
ओके ओके, ही सुरमई थाली.
हा सुरमई छोटा पापलेट आहे, 500ला थाळी आहे.
हो, 600 रुपये.
मटन थाळी आहे 500 रुपयाला. मी समर्थांची मूर्ती दिली आहे तिथपासून मला समर्थांचं पूर्ण वेड लागून गेलेला आहे आणि स्वामी समर्थांचं
अरे बाबा,
आम्ही आता पायासूप ट्राय करतोय.
पाय सूप घेतलं. ओके,
माझा जो ऑथेंटिक आगरी मसाल्यामध्ये जो आपल्याला स्पायसीनेस मिळतो तो ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धत.
कलेजी फ्राय, कलेजी मसाला एकदम मस्त होता आणि लॉली.
हा ताई
स्पायसी नाही आणि टेस्ट खूप छान आहे.
टेस्ट.
खूप आवडली. आता मी एक गिलास दिला पण
नमस्कार मित्रांनो, मी sanjay sawant या मराठी यूट्यूब चॅनल एका नवीन video आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे ठाण्यातील शिवाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे आणि ठाण्यातील शिवाजीनगर या ठिकाणी एक malvani mohautasav जो भरलेला आहे, त्या malvani mohautasav जो आहे दिनांक 10 जानेवारी तर 19 जानेवारीपर्यंत हा malvani mohautasav आहे. तर या ठिकाणी आपण आज एक स्टॉलला आज भेट देणार आहोत. तर त्या ठिकाणी आगरी कोळी पद्धतीचं जेवण ह्या ठिकाणी मिळतं. तर ह्या ताईंच्या स्टॉलला आपण भेट देणार आहोत. तर मित्रांनो, आपलं या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण जर चॅनलला नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन video पाहण्यासाठी आपल्यापर्यंत नोटिफिकेशन होतं. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हा शिवाजीनगरमध्ये malvani mohautasav जो भरलेला आहे, तर त्या ठिकाणी हे तुम्ही असं पाहू शकता, सगळ्या ठिकाणी असे स्टॉल लागलेले आहेत.
आपलं आगरी कोळी जेवण स्पेशलच आहे बघा.
तर ह्या ठिकाणी जे आपला aai ekavira यांच्या स्टॉलला आपण आज भेट देणार आहोत.
हा आगरी एकदम तव्याची भाकरी आहे,
तर ह्या ठिकाणी आपण आता पाहूया की यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे जेवण वगैरे जे आहे आणि आजचा मेनू त्यांच्याकडे काय काय ते आपण आज पाहूया.
चिकन आहे, मटन खायची सर्व ऑप्शन आहे आपल्याकडे. ताई काय 300 रुपयाला आपला आगरी एकदम स्पेशल आहे का, फर्स्ट क्वालिटीचे जेवण आहे. तुम्ही ज्याची ग्रेव्ही खाल्ली ना तर बोलणार काहीतरी खाल्लं म्हणून. हा हे मटन कलेजी आहे, चिकन कलेजी आहे, शिपली मसाला आहे, ओजडी आहे, दाल मुंडी आहे, छोटा वाला काय छोटा पाहिजे, दाल मुंडी आहे, ओजडी आहे. काय हा चिकन खिमा आहे, हा भेजे आहे, ही दाल मुंडी आहे, ओजडी आहे, बोंबलाची चटणी आहे, जवळ्याची चटणी आहे, सिम्पली मसाला आहे, पाया सूप आहे. एक नंबर फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे आपल्याकडे. आणि आपला या आगरी स्पेशल मसाला या जेवणातला. हा नाही नाही नॉर्मल एकदम.
स्पायसी रहेगा क्या?
काय नहीं नहीं स्पाइसी नहीं, अपना घाटी मसाला स्पाइसी रहता है, बच्चे लोग भी खा सकते हैं.
स्पाइसी रहेगा क्या?
ये मसाला है क्या क्वालिटी अपना घर में बनायला मसाला है. माझं नाव मंदा पाटील, नमस्कार.
हां,
मी अटाळी वडोलीला राहते आणि इकडे मी 17 वर्ष झाले. इकडे पण म्हणजे सर्वीकडे लावते, असं एक आवडीनुसार लावते.
म्हणजे
मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आणि आता पण सांगते.
बरोबर,
आणि प्रत्येक जिथे राहते ना तिथे सर्व डिस्प्ले चेंजिंग असतो एकच.
बदल असतो.
हा सर्व बदलही होत असतो. जशी पब्लिक असते तसं रिस्पॉन्स मिळतं, तसं मी डिस्प्ले इथे ठेवल्या जात आहे.
ओके, हां, तसा तुमचा मेनूमध्ये बदल होत असतो प्रत्येक वेळा.
हा, मेनूमध्ये पूर्ण हे बघा, या आगरी कोळी आपली जिताडी खाड्या पाण्याची आहे का, ती पाळलेली असते ती जिताडी नाही माझ्याकडे, कारण का इथे खातात लोक म्हणून मी इथे जिताडी ठेवतोय.
ओके ओके. हां हां,
आणि हा, कारण मागतात इथे जिताडी.
बरोबर.
आणि मोठी सुरमई, 1 फुटाची एक सुरमई आपल्याकडे असते.
ओके.
हा, आणि ताजी एकदम फ्रेश.
एक फुटाची सुरमई आहे. हां हां,
आणि हा पापलेट बघा, हा आता इथे छोटा आहे, उद्यापासून उद्या संडे आहे ना तर मोठा आहे, याच्याहून मोठा येईल.
बरोबर. ह्याच्यावेळेस साईज मोठी येणार उद्या पण.
हा, मोठी येणार. आणि 1 किलोचा एक पापलेट असतो माझ्याकडे.
ओके. बरं बरं.
इथे खातात तसं, मग त्याप्रमाणे मी ठेवते.
हां.
okay.
Okay okay. तसंच मग सांग.
आणि हे बघा, हे आपली पोचे कोलंबी, आपल्या आमच्या आगरी लोकांची शान आहे हा का.
Okay okay.
हा, ही हा पोचे कोलंबी, ही डॅमची कोलंबी.
पोचे कोलंबी. हां, लॉबस्टर आपण जे बोलतो ते.
हा, डॅमची कोलंबी आहे.
ओके.
आणि हे आमची लोक आगरी लोक आवडीनुसार खातात आणि इकडच्या लोकांना पण मी आवडीनुसार खाऊ घालते, कारण त्यांना पण आवडतं म्हणून मी घेऊन येते.
हां हां, का घालतो. बरोबर बरोबर.
आणि चिंबोरी आपली खाडी, हा हे चिंबोरी हा खाडीची चिंबोरी आपल्या, या पण एकदम साईज नुसार आणते.
हे चिंबोऱ्या, हे खाडीच्या चिंबोऱ्या आपल्या. ओके.
1 किलोची एक चिंबोरी पण असते माझ्याकडे, 2 किलोची एक असते.
हां हां, बरोबर.
आगरीमध्ये आता 2 किलोची एक चिंबोरी मी ऑर्डर केलेल्या, 2-3 चिंबोऱ्या विकल्या गेल्या, त्यांना आवडलं, मला ऑर्डर दिली आणि मी बनवून दिल्या त्यांना, त्यांना खूप आवडलं.
हां हां. ओके ओके. हां, आणि त्याच्यानंतर आता आपल्याकडे मटन.
आणि हा आपला मटण, गावठी सुपर मटण आहे, गावठी कोंबडा आहे, आगरी चिकन आहे, हा सुकं चिकन आहे, ग्रीन चिकन आहे, चिकन खिमा आहे, भेजे आहे, फ्राय आहे, मटन कलेजी आहे, चिकन कलेजी आहे, ओजडी आहे, दालमुंडी आहे.
ओके ओके. हां हां, बरोबर. हां हां. ओके. हां,
ही दालमुंडी आमच्या आगऱ्यांची शान आहे, हा. ही बनवलेली नाही तर आमच्या हळदी होणार नाही.
असं आहे काय? म्हणजे हळदीला तुमचं स्पेशल आहे दालमुंडी.
हा, असं आहे. हा हळदीला आमचं स्पेशल आहे. हा, दालमुंडी नसली तर आमची हळदी शांत होणार का.
<laughs> बरोबर.
हा, तर हे स्पेशल आमचं आहे आगरी खाणं.
ओके. हां, त्याच्यानंतर आता जवळाचे.
आणि जवळ्याची चटणी आपली, हे बोंबलाची चटणी आहे, हे मोहरी मसाला आहे, सिम्पली मसाला आहे, हा पाया सूप आहे.
ओके. हां, शिंपळी मसाला पाया सूप आहे.
आणि हा मी नवीन आयटम बनवला आहे, सुरमई कोलीवाडा.
हां, काय आहे? सुरमई कोळीवाडा.
हा, सुरमई कोलीवाडा.
ओके ओके ओके.
हा, हे आवडीनुसार आता मी त्या कस्टमरपर्यंत पोहोचेल, पण आवडीने पहिल केलेलं मी घरी ट्राय केलं, मला खूप आवडलं, मग मी इथपर्यंत पोहोचवलं आणि त्याला रिस्पॉन्स खूप आहे.
अरे वा. आज आज हा पहिली वेळ केला तुम्ही? हां हां हां. त्याच्यानंतर मग ओके ओके ओके. हो ओके.
हा, सुरमई कोलीवाडा आणि सुरमई चिली पण बनवून देते मी, जसं पाहिजे तसं बनवून देते.
हां हां, सुरमई कोळीवाडा. हां, बरोबर
चिली पाहिजे चिली आहे आणि कोलीवाडा पाहिजे कोलीवाडा पण देते.
बरोबर.
ओके.
ओके. त्याच्यानंतर आता इकडे कोलंबी कोळीवाडा.
हे आपला कोलंबी कोलीवाडा, हे पण आपले आगरी कोळ्यांचे एकदम स्पेशल आहे हा का.
ओके ओके.
हा, आणि तुम्ही हॉटेलचं खाणार आणि हे इकडचं खाणार खूप फरक होणार, कारण हा याची टेस्ट आणि हॉटेलची टेस्ट तुम्हाला खूप फरक जाणवेल आहे.
हां, बरंच फरक पडणार. <chuckles> ओके
आपल्या आगरी मसाल्याची हे लालीपॉप आहे.
ओके. आगरी मसाल्यामधलं लॉलीपॉप.
हा, आगरी मसाला, याला लहान मुलं पण खाऊ शकतात. याच्यामध्ये अजुना नाही, सोया सॉस नाही, चिली सॉस नाही.
ओके
लहान मुलांसाठी हे सिक्रेट मी बनवतो. मुलांना आवडते काय, लालीपॉप पाहिजे, हा असं म्हणून आवडीनुसार हे लॉलीपॉप बनवतो.
ओके ओके. हां, लॉलीपॉप पाहिजे. <chuckles> बरं बरं.
आणि चिकन 65 आपले.
ओके, चिकन 65 बनवलेलं आहे.
हां, आणि चिकन 65 पण बोलू शकता, चिकन पकोडे पण बोलू शकता.
पकोडे बोलू शकता. ओके ओके.
हां हां, बोनलेस आहे पूर्ण.
बोनलेस आहे.
हा नाही, आपली बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि कोलंबी बिर्याणी पण आहे, आता तयार होते.
त्याच्यानंतर आता आपल्याकडे काय बिर्याणी? ओके, चिकन बिर्याणी आहे.
कोलंबी बिर्याणी पण आहे आणि मटन बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आहे, कोलंबी बिर्याणी आहे.
ओके. बरोबर. ओके.
आणि हा मसाला मी बनवलाय.
हां.
इथे मी काल आले तर लावलं मी, तर बोलले ताई तुम्ही दागिने नाही घातली, तू चांगलं नाही वाटत, दागिने तू घाल आणि तुमचा आगरी मसाला कुठे आहे ते पहिला आम्हाला दाखव.
ओके. ओके
तर मी आज वेळ काढून आगरी मसाला आणलेला आहे.
ओके ओके. आगरी मसाला विकायला आणला तुम्ही, बरं आहे.
हां, प्रत्येक वर्षी मी इथे आगरी मसाला विकते म्हणून.
विकताय. ओके ओके ओके.
हां, आणि स्वतःहून घरी बनवते मी मसाला आणि एकदा खाल्ला तर तुम्हाला वर्षभर आठवण राहील असं मसाला आहे. हा पूर्ण जेवण आहे या मसाल्याचं आहे.
मसाला आहे. ओके.
हां
मग इतर वेळा आपला ऑर्डर दिले तरी आपण तुम्ही घरपोच करू शकता, कुरिअरनी करू शकता.
हां, ऑर्डर दिली तर मी घरपोच करू शकते. हां, आगरी स्पेशल मसाला आहे घरी बनवलेला.
Okay okay.
हे जेवण मी काहीच बनवत नाही, मी संध्याकाळी येते, काउंटरवरती उभी राहते, सर्व जेवण माझ्या मुली बनवत आहेत.
हां हां. हे हे सर्व तुमचं कुटुंबातले व्यक्ती सर्व बनवतात.
हां हां, माझा हा परिवार सर्व जेवण बनवतो.
<chuckles> बरं बरं.
हां, आणि मी येते काउंटरला उभी राहते आणि सर्व टेस्ट आहे या मुलींच्या हाताची चव आहे.
हां हां. Okay okay.
आणि आगरी खानावळ तुम्हाला सर्वीकडे मिळेल, पण प्रत्येकाच्या हाताची चव आहे ना ती वेगळी वेगळी राहणार असं.
बरोबर. प्रत्येकामध्ये टेस्टमध्ये फरक पडतो. बरोबर आहे.
बाकी आपले हे सगळं आगरी स्पेशलिस्ट आहे आणि सर्व गोष्टीची काळजी घेतली जाते माझ्याकडे. मेन सर्व सगळं तेलासकट, मिठासकट, तर लसूण कोथिंबीर सकट मी सर्व गोष्टीची काळजी घेते आणि ब्रँड माझं जेवण आहे. ही आपल्याकडे सुरमई थाळी आहे.
ओके. ही सुरमई थाली आहे.
ही हां, सुरमई थाळी ही 600 रुपयाला आहे.
ओके.
त्याच्यावर मोठी सुरमई आहे ती 700ला थाळी आहे.
हां. ओके
हा छोटा पापलेट आहे 500ला थाळी आहे.
ओके.
आणि कोलंबी थाळी आहे 500 रुपयाला आहे. हे कोंबडी वडे 350 रुपयाला आहे.
ओके.
हे चिकन थाळी आहे 400 रुपयाला.
बरोबर. 400 रुपये.
मटन थाळी आहे 500 रुपयाला.
Okay okay.
जिथे जसं रेट म्हणजे कसं रेटमध्ये चेंज होतो, तुम्ही बोलणार ताई हा इकडे रेट तो वेगळा, तिकडे मच्छीमध्ये चेंजिंग होते तसं माझं रेट चेंज होतो, फिक्स रेट राहत नाही.
बरोबर.
आता जिथे भाडा जास्त आहे तिथे मला रेट ठेवावा लागतो, जिथे भाडा कमी आहे तिथे मला रेट कमी ठेवावा लागतो.
नाही का. बरं बरं. हां. आणि माशांचा रेट पण हे मागे पुढे होत असतो ना, त्याच्यामुळे रेट तो ठेवावा लागतो.
असं हा रेटच्या बद्दल हां मागे पुढे होतो, त्याच्यामुळं त्या गोष्टीची काळजी करायची नाही. आणि जेवणाची क्वालिटी आहे एकदम 1 नंबर क्वालिटी आहे.
बरोबर.
असं बोल, हां तुम्ही बोलणार का ग्रेव्ही खाल्ला तर हां ताईकडे काहीतरी खाल्लं आम्ही, वर्षभर आठवण राहील ताईच्या, असं जेवण आहे आपल्याकडे.
क्वालिटी चांगली मिळणार. हां. बरोबर. Okay okay okay.
Okay.
बरोबर. हां. पण आता इतर वेळेला आपला ऑर्डर वगैरे तुम्ही घेताच ना?
हां, ऑर्डर घेते, म्हणजे 10 लोकांपासून आपले घरची ऑर्डर घेते तर घरपोच मिळू शकते 10 लोकांपासून, तर 100-200 लोकांपर्यंत घरपोच करू शकते.
म्हणजे ओके. हां, असं. ओके. घरपोच वगैरे करता.
हा, होम डिलिव्हरी देऊ शकते. जशी जास्ती क्वांटिटी असेल तर तिथे पण येऊन बनवू शकते.
ओके. मग छोटे-मोठे कार्यक्रम जे असतात त्यासाठी तुम्ही ऑर्डर घेऊ शकता.
हां, त्याच्यामध्ये आम्ही येऊन बनवून देऊ शकतो किंवा तिथे पोच करू शकतो आम्ही.
Okay, okay.
हां, कारण जेवणाची टेस्ट तुम्हाला चेंजिंग होणार नाही, अजून त्याची चव वाढेल.
बरोबर. हां.
इथे पण तशी चव आहे, तशी तिथे पण चव मिळेल, त्याबद्दल काय हरकतच नाही.
बरोबर.
बघा, हे संजू भाऊ आहेत, आमची ओळख झालेली भांडूपला आणि ती एक काळजी म्हणजे एक बहिणीसारखी काळजी घेतात आणि फोन करून विचारतात, ताई तुम्ही कसे आहेत? आणि त्या गोष्टीचा मला इतका आनंद होतो, खूप आनंद. आणि समर्थांची मूर्ती दिली आहे, तिथपासून मला समर्थांचं पूर्ण वेड लागून गेलेला आहे आणि स्वामी समर्थांचं.
अरे बाबा,
आणि खूप म्हणजे असं बहिणीसारखी काळजी घेतात आणि जिथे असेल तिथे शब्दाला माझ्या मागे पडत नाही आणि जिथे बोलेल तिथे येत आहेत ते. धन्यवाद, thank you त्यांना.
धन्यवाद. धन्यवाद ताई.
आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलचे हे म्हणजे त्यांचे पुढे जाऊ दे अजून, ते स्वामींकडनं प्रार्थना माझी आहे, अजून त्यांना पुढे जाऊ दे, ती माझी इच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
Thank you. आहे जगा वेगळी सोनकडी आणि खूप आवडली. आता मी एक गिलास दिला पण सर्वांनी माझ्याकडनं 4-4 गिलास घेतले
हां.
आणि कशी लागली सांगा.
आम्ही लॉलीपॉप ऑर्डर केलं होतं.
हां,
भाकरी आणि हे कलेजी.
चालेल.
चिकन कलेजी.
ओके ओके.
कलेजी भाकरी कलेजी एकदम कलेजी फ्राय, कलेजी मसाला एकदम मस्त होता आणि लॉलीपॉप पण माझा मुलगा पण <laughs> त्याने पण टेस्ट केलं, खूप छान होतं.
हो, त्यांनी पण टेस्ट केली.
लॉलीपॉप आवडलं आणि सगळं.
म्हणजे स्पायसी नाही एवढे.
बरोबर आहे.
स्पायसी नाही पण
हां
आगरी मसाला वापरून त्यांनी केलेला आहे,
टेस्ट आहे. आणि तिखट पण नाहीये.
हां,
पण स्पायसी नाही आणि टेस्ट खूप छान आहे.
टेस्ट चांगली आहे. ओके ओके.
ते चांगले. आता सोलकढीचे स्वाद घेणार होतो.
हां.
आता सोलकढी पिणार.
<laughs>
ओके ओके, चालेल.
भाकरी पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट.
भाकरी पण सॉफ्ट.
सॉफ्ट काय करे. ओके, चालेल.
त्यांचे बोंबील फ्राय दिले का तिकडे?
Thank you.
हो, त्यामध्ये मध्ये भरलेलं आहे. हे बघा, सुरमई थाळी 600 रुपयाला. आपल्याकडे माझ्याकडे दुसरीकडे 800ला असते, मी इथे डिस्काउंट लावलेला आहे. 600 रुपये थाळी आहे, मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे, हे पापलेट थाळी आहे. हे बघा, चिमोरी 400ला आहे, 300ला आहे. बोला.
आम्ही आता पायासूप ट्राय करतोय.
पाय सूप घेतलं. ओके
माझा one of the favourite item आहे हा नॉनव्हेजमध्ये, त्याच्यामुळे मला हा खूप आवडला.
ओके.
त्याची टेस्ट एकदम तिखटसुद्धा नाही आहे आणि एकदम असा त्याचा जो स्पायसीनेस आहे, जो ऑथेंटिक आगरी मसाल्यामध्ये जो आपल्याला स्पायसीनेस मिळतो तो ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मला जाणवतो आणि डेफिनेटली मी रेकमेंड करेन, इकडे जर कोण आलं तर त्यांनी ही नक्की ट्राय करावी.
हां, बरोबर. Okay okay, thank you. Thank you, thank you. तर मित्रांनो, आपण आता ना ह्या ठिकाणी टेस्ट करायला हे घेतलेलं आहे. तर या ठिकाणी एक सुकं चिकन आहे, आगरी चिकन आहे आणि एक कोलंबी मसाला हा जो आहे या ठिकाणी, आणि भाकरी, आणि हे इकडे बघा कोंबडी वडे.
हा आला ना, हा वडे
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी सुरमई फ्राय आहे. तर आता आपण सगळे त्याची टेस्ट घेणार आहोत. मित्रांनो, आपण आता ना ह्या ठिकाणी जे कोंबडी वडे जे आहेत तर ह्या ठिकाणी हे टेस्ट करायला घेतलेले आहेत. तर ह्या कोंबडी वड्याबरोबर आपण ना इथे सुका चिकन जो आहे तर सुका चिकनची आपण टेस्ट घेणार आहोत. आणि हा सुका चिकन आहे, हे आपण टेस्टला घेतलेला आहे.
चालेल.
तर टेस्ट एकदम उत्तमच आहे आणि जास्त याच्यामध्ये तिखट पण नाही, एकदम हलकासा जो तिखटपणा पाहिजे तो त्याच्यामध्ये तिखटपणा आहे आणि टेस्ट एकदम भारीच आहे. आणि त्याच्यानंतर ही जी तांदळाची भाकरी आहे त्या तांदळाच्या भाकरीवर आपण एक कोलंबी मसाला जो आहे तर ती टेस्ट करायला घेतो आहे.
एक खोचा पार्सल करायचं आहे.
एकदम उत्तम आहे जेवण वगैरे.
काय करायचं ते काजल?
त्याच्यानंतर हा सुरमई फ्राय बघा, सुरमईची साईज किती मोठी आहे आणि आपण आता हा सुरमई फ्राय जो आहे त्याची पण आपण टेस्ट करणार आहोत.
सोन्याला काय पार्सल करायला सांगले सोन्या तिकडे गेले. तो पोच्याला कशाला काय
तर हा सुरमई फ्राय
त्यांच्या पापलेटला मसाला लावले.
एकदम मस्त टेस्ट आहे आणि सुरमईची टेस्ट पण भारी आहे, एकदम एकदम ताजी सुरमई आहे,
बोंबील फ्राय 300 रुपये प्लेट आहे, सोनकढी 20 रुपयाला आहे आणि कोळीवाडा 350ला आहे, ते 250ला आहे.
उत्तमच जेवण आहे. तर मित्रांनो, आता मी हे ठाण्यामधील शिवाजीनगर या ठिकाणी जो malvani mohautasav भरलेला आहे तर या ठिकाणी ह्या aai ekavira स्टॉलला भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी यांच्या जेवणाची जी आहे ती पण आता टेस्ट घेतलेली आहे. तर जेवण सर्वात उत्तमच आहे. तर आता मी हे सर्व जेवण संपवतो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शक्य झाले तर ठाण्यामधील शिवाजीनगर या ठिकाणी या. हा malvani mohautasav जो आहे आज दिनांक 10 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत हा malvani mohautasav या ठिकाणी आहे.
त्यांचा 600ला मोठा, 500ला छोटा, ते 600ला 2 आहे. जरा ये लवकर पटापट, इथं पार्सल करायचं आहे रे, थांबलं इथं.
तर ताईंच्या स्टॉलला भेट द्या आणि इथल्या जेवणाची पण टेस्ट घ्या. तर इतर वेळा तुम्हाला जर यांना ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर मी त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन.
कोचा पार्सल करायचं एक.
तर त्या ठिकाणी तो नंबर दिलेला आहे, तर तो आपण त्या नंबरवर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, ऑर्डर देऊ शकता. आणि मित्रांनो, हा video जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.